हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की हा व्हिडिओ कशा रिलेटेड आहे ते. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार होते दाल बाटीची. आणि ही दाल बाटी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. यासाठी जे दाल बाटीचं पीठ असतं, म्हणजे मका वगैरे ते दळून आणतात, तर ते कुठलंही पीठ न वापरता गव्हाच्या पिठापासून ही दाल बाटी बनवली होती. कारण अचानक प्लॅन झाला आणि मग पीठ नव्हतं घरामध्ये, तर ही जी पद्धत आहे तर ती वापरून आपण अचानक दाल बाटी बनवू शकतो. जर तुमच्याकडे पण असा कधी अचानक प्लॅन झाला आणि दाल बाटीचं पीठ घरामध्ये नाही आहे, तर ही रेसिपी वापरून तुम्ही पण नक्की दाल बाटी ट्राय करा. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर आता मी काय केलेलं आहे, दाल बाटी मला जेवढ्या प्रमाणामध्ये बनवायची आहे तर त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 कटोरी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या अर्धा रवा घातलेला आहे. आता मी इथं बारीक रवा वापरलाय, याच्याऐवजी तुम्ही मोठा वापरला तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आता रवा आणि गव्हाचं पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचंय, भरपूर ओवा घालायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. आता त्यामध्ये आपल्याला घालायचंय मोहन, तुपाचं मोहन घालायचंय. भरपूर तूप गरम करायचंय, कारण मग काय होतात ते अशा मऊ होतात दाल बाट्या, त्याच्यामुळे तूप भरपूर घालायचे, गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आणि सगळीकडून तूप जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचे, कारण सगळ्या पिठाला तूप लागलं पाहिजे तर ते असे मऊसूद होतात. मग अशा हातावरती ते पीठ जे आहे तर ते चोळून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या पिठाला तूप लागेल. त्यामुळे तूप घालतानाच थोडंसं जरा जास्त घालायचंय आणि असं सगळीकडं जे तूप आहे तर ते लावून घ्यायचंय. त्यानंतर ना आता आपल्याला हे पीठ जे आहे तर ते गरम पाण्यामध्ये मळायचं आहे. तर इथं मी गॅसवरती पाणी ठेवले गरम करायला आणि घट्ट पीठ मळायचं आहे. आपल्या रेग्युलर चपात्यांना जसं मळतो आपण तर तसं नाही, घट्ट पीठ मळायचं आहे आणि त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचंय, एकदा सगळं खूप सारं पाणी नाही घालायचं. आणि गरम ह्याच्यामध्येच त्याला मिक्स करून घ्यायचे, म्हणजे त्याची बाइंडिंग जी आहे तर ती छान येते. आणि जो रवा आपण त्याच्यामध्ये घातलेला आहे तो गरम पाण्यामुळे फुगतो आणि मग कणी जी असती जाडसर दाल भाटीमध्ये तर ती त्या रव्यामुळे येते. त्यामुळं गरम उकळलेलं पीठ पाणी जे आहे तर ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता इथे पाणी टाकल्यानंतर ना मला हाताला जरा गरम पोळत होतं, त्यामुळं मग आत्या म्हटल्या मी करते म्हणून. मग त्यांनी जे आहे तर ते ते पीठ मिक्स केलं. असं गोल गोल करून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि घट्ट असा त्याचा गोळा मळायचा आहे. आता पीठ मळून झालंय, त्याचे असे गोळे तयार करायचेत आणि वाफवायला ठेवायचे. बऱ्याचशा भागामध्ये, विदर्भामध्ये शक्यतो हे जी गोळा आहे तर तो चपातीसारखा लाटला जातो, मग त्याचा रोल तयार केला जातो आणि मग तो कट करून तळला जातो. पण आता आम्ही काय करणार आहे, इथं हे असे गोळे तयार करून घेणार आहे, त्याला वाफवायला ठेवायचं आणि मग कट करून तळायचा. आता कुकर जो आहे तर तो प्रीहीट करायला ठेवलाय. पाणी टाकायचं कुकरमध्ये आणि कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि एक 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती जे आहे तर त्याची वाफ काढून घ्यायची याची. आणि हे जे गोळे आहेत असे करून ठेवले ना की मग काय होतं ना, ते रवा जो घातलेला आहे आपण तो फुगतो आणि मग ह्याला छान कणी तयार होते. त्यामुळं वाफवून घ्यायचं आधी. आणि असे गोल गोल उभे गोळे केलेले, शक्यतो असे उभे गोळे करायचे. मग आपण जेव्हा ते वाफल्यानंतर न कट करतो तळायच्या वेळेला, मग असे छान उभ्या आकाराचे जे आहेत तर ते तळायला त्याच्या स्लाईस निघतात. त्यामुळं मग हे असे तळायचे. आता कुकरचे डबे घेतलेत, त्याला खाली थोडंसं तेल लावायचं म्हणजे चिकटत नाही आणि त्यामध्ये हे एक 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 करून सगळे गोळे ठेवून द्यायचे. आता कुकरमध्ये शिट्टी लावायची नाही, कारण मग शिट्टी लावली तर खालचं जे पाणी ठेवलेलं आहे तर ते सगळं ह्या भाटीमध्ये जातं. त्यामुळं कुकरला शिट्टी लावायची नाही आहे. विदाऊट शिट्टीचे एक 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती फक्त त्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता ह्याला 10-15 मिनटं वाफवायला वेळ आहे, तर तोपर्यंत वरणाला फोडणी देऊन घेते. पीठ मळतानाच मी डाळ जी आहे तर ती कुकरला लावली होती शिजवायला. आता डाळ शिजली आहे आणि आता त्याला ह्याचं वाफ बसतीये तोपर्यंत मी वरण फोडणी देऊन घेते आणि मग नंतरनं दाखवते तुम्हाला शिजल्यानंतरनं वाफ बसल्यानंतरनं कसं दिसतं ते.
आणि 15 मिनटं वाफ बसून दिल्यानंतर न कुकर थंड होऊ दिला आणि मग नंतरनं हे आता कुकर उघडलाय, तर हे बघा याचा कलर चेंज झालाय आणि छान वाफ बसलेली आहे याला. आता ह्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, त्याची वाफ जाऊ द्यायची आणि मग त्याचे तुकडे करायचे, कारण गरम ह्याच्यामध्ये जर तुकडे केले तर त्याचा भुगा होतो, त्यामुळे त्याची वाफ जाऊन द्यायची आणि मग उभ्या आकारामध्ये असे त्याचे तुकडे करायचे. हे अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर मग बाकी बारीक असा भुगा होत नाही त्याचा. आता कढईमध्ये तेल ठेवले गरम करायला आणि आता हे एक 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 करून तळून घेते या भाट्या. आणि मला ना वाफवलेलीच भाटी जास्त आवडते तळलेल्या भाटीपेक्षा, खूप छान लागते. ओव्याचा फ्लेवर उतरलेला असतो, मीठ भरपूर घालायचं, मग आणखी थोडीशी टेस्टी लागते. तर आता चला ह्या ना तेल ठेवले गरम करायला, तेल तापलं की ह्या सगळ्या भाट्या ज्या आहेत त्या तळून घेते. आणि इथं वरण पण फोडणीला टाकलेलं आहे, वरणाला पण छान उकळी आलेली आहे. आणि आता गरमागरम भाट्या ज्या त्या तळून घेते. आणि जर कधी असा अचानक प्लॅन ठरला की डाळ भाटी खावीशी वाटली किंवा अचानक करायची आहे पण घरामध्ये पीठ नाही, तर ही पद्धत वापरून तुम्ही नक्की डाळ बाटी बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी झाली ती. आणि आता फायनल आपल्या दाल भाट्या तळून झालेल्या आहेत आणि आता इथं जेवण करायला घेतलेलं आहे, तुम्ही पण जेवायला या. आणि मी आता आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया उद्या अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. चॅनलवरती नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.